तुम्ही इथे पाहू शकता कुंडीमध्ये लावलेले हे माझे मिरचीचे झाड मिरचीने अगदी भरगच्च झालेले आहे. याच्यावरती अशा प्रकारे भरपूर मिरच्या लागण्यासाठी मुख्य म्हणजे आपल्या घरातीलच दोन वस्तूंचा वापर करून मी हे खत तयार केलेले आहे. तर त्या वस्तू कोणत्या, त्याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP kitchen गार्डनिंगमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये मिरचीच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, त्याच्यावरती भरपूर फुले मिरच्या लागण्यासाठी कोणती खते द्यायची, आता हिवाळ्यामध्ये या झाडाची काळजी कशी घ्यायची, झाडावरती कीड देखील लागते तर त्यासाठी कोणते कीटकनाशक फवारायचे, या सगळ्या विषयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंडीमध्ये लावलेल्या या मिरचीच्या झाडाची चांगली वाढ होऊन त्याच्यावरती अशा भरगच्च मिरच्या लागण्यासाठी सुरुवातीलाच माती ही चांगल्या प्रतीची भुसभुशीत तयार करणे हे आवश्यक असते, तरच झाड चांगले वाढून भरपूर मिरच्या आपल्याला मिळत राहतात. त्यासाठी जी माती आहे ती 60% ही साधी माती, 30% थोडी मुरमाड माती आणि 30% कोणतेही एखादे नायट्रोजनयुक्त खत मिक्स करावे. अशा मातीमध्ये ही झाडे चांगली वाढतात आणि नंतर पुढे जाऊन फुले आणि ह्या ज्या मिरच्या आहेत त्या जास्त प्रमाणामध्ये लागण्यासाठी मदत होते. कुंडीमध्ये लावताना हे जे झाड आहे ते एका झाडासाठी कमीत कमी 10 ते 12 इंचाची जी कुंडी आहे त्याची निवड करावी आणि एका कुंडीमध्ये एकच झाड लावले तर झाड चांगले वाढून मिरच्या देखील ह्या जास्त लागतात. मिरचीच्या झाडाला भरपूर मिरच्या येण्यासाठी वाढीसाठी वेळोवेळी खते देणे जसे आवश्यक आहे, तसेच या झाडाला सूर्यप्रकाश आणि पाणी या दोन्ही गोष्टी देखील योग्य प्रमाणामध्ये ह्या मिळायला हव्या. मिरचीच्या झाडाला वाढीसाठी भरपूर सूर्यप्रकाश मिळणे हे आवश्यक आहे. त्यामुळे जेव्हा आपण कुंडीमध्ये हे झाड लावतो तेव्हा कुंडी अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी या झाडाला दिवसभर म्हणजे कमीत कमी एक 4 ते 5 तास एवढे तरी भरपूर असे ऊन मिळायला हवे, तरच झाड चांगले वाढत राहते. आता आपण या झाडाला भरपूर मिरच्या लागण्यासाठी ज्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे हा गूळ आहे. गूळ हा झाडांसाठी अतिशय फायदेशीर असा आहे, कारण याच्यामध्ये जे कॅल्शियम, मॅग्नेशियम, आयर्न, झिंक यासारखे जे घटक असतात ते झाडांना अतिशय उपयुक्त असे आहेत. त्याचबरोबर कुंडीतील मातीमध्ये झाडांना फायदेशीर असे जे सूक्ष्म जीवाणू तयार होतात त्या जीवाणूंची वाढ करण्याचे काम देखील हा गूळ करत असतो. त्यामुळे याचा वापर झाडांना जरूर करावा. आणि आता हिवाळ्यामध्ये कुंडीतील मातीमध्ये उष्णता निर्माण करण्याचे काम देखील हा गूळ करत असतो, त्यामुळे याचा वापर हा झाडाला जरूर करावा. आता आपण गुळासोबत अजून एका वस्तूचा जो वापर करणार आहोत ती वस्तू म्हणजे हे चणा डाळीचे पीठ आहे. हे देखील झाडांना खत म्हणून वापरले तर झाडाची वाढ चांगली होते, कारण याच्यामध्ये नायट्रोजन, कॅल्शियम यासारखे जे घटक आहेत त्यामुळे झाडे चांगली वाढतात. झाडावरील ज्या फांद्या आहेत त्या सुदृढ मजबूत होण्यासाठी याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. आता हा गूळ आणि हे जे चणा डाळीचे पीठ आपण घेतलेले आहे त्याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा, तर त्यासाठी जो गूळ आहे तो 1 चमचा आणि हे चणा डाळीचे पीठ आहे ते 1 चमचा आपल्याला घ्यायचे आहे. गूळ मी अशा प्रकारे हा पातळ करून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा हे चणा डाळीचे पीठ मिक्स करून घ्यायचे, म्हणजे त्याच्या गुठळ्या ह्या होणार नाहीत. अशा प्रकारे हे मिक्स करून घेतल्यानंतर मी या ठिकाणी हे 2 लिटर हे पाणी घेतलेले आहे आणि या 2 लिटर पाण्यामध्ये आपल्याला हे तयार झालेले हे 2 चमचे मिश्रण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि मिक्स केल्यानंतर याचा आपल्याला झाडाला खत म्हणून हा वापर करायचा आहे.
करण्यापूर्वी कुंडीतील जी माती
झाडाला वापर आहे ती अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करायची, त्यामुळे माती ही भुसभुशीत राहतेच, पण आपण जी पण खते देऊ ती मातीमध्ये ही व्यवस्थित मिक्स होतात. झाडांच्या मुळापर्यंत ही जी दिलेली खते आहेत ती व्यवस्थित पोहोचली जातात आणि आपली झाडे देखील ही चांगली वाढतात. तर आता हे जे तयार केलेले खत आहे ते किती प्रमाणामध्ये द्यायचे, तर 10 ते 12 इंचाच्या एका कुंडीमध्ये जे झाड लावलेले आहे त्याला एक मग या प्रमाणामध्ये या खताचा वापर महिन्यातून एकदा करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्या घरामध्ये जो गूळ आणि चणा डाळीचे जे पीठ आहे याच्यापासून खत तयार करून जर तुम्ही मिरचीच्या झाडाला दिलेत तर झाडाची वाढ ही चांगली होऊन झाड फुलं आणि फळांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.